चाकूचा धाक दाखवून मोबाईल आणि पिकअप गाडी चोरणाऱ्या तीन आरोपींना pandharpur तालुका पोलिसांकडून अटक. आरोपीकडून 11,25,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. याबाबत सविस्तर वृत्त असं: pandharpur तालुका police ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 45/2025, BNS कलम 309(6) या रॉबरीच्या गुन्ह्यात तीन आरोपींनी मध्य प्रदेश पासिंगची पिकअप गाडी क्रमांक MP 09 S 3010 या गाडीच्या चालकाला चाकूचा धाक दाखवून चालकाला लाथाबुक्क्याने मारहाण करून पिकअप गाडी जबरदस्तीने चोरून घेऊन पळून गेले होते. सदर गुन्ह्यामध्ये आरोपीच्या वर्णनावरून एकूण तीन आरोपी ताब्यात घेण्यात आलेले असून त्यांनी सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. आरोपींची नावे: गोविंद लिंबा पवार, वय 23 वर्षे, राहणार अंकोली, तालुका मोहोळ; निबाल अहमद शेख, वय 21, राहणार चिंचोली, तालुका pandharpur; संचा मिटकरी, वय 32, राहणार आंबे चिंचोली, तालुका pandharpur असे तीन आरोपी ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्याकडून फिर्यादीचे दोन मोबाईल फोन, एक पिकअप गाडी, त्याचा क्रमांक MP 09 S 3010 असा एकूण किंमत रुपये 11,25,000 रुपयांचा मुद्देमाल pandharpur तालुका पोलिसांनी जप्त करून आरोपींना अटक केलेली आहे. सदर गुन्हा घडल्यापासून काही तासात आरोपींना अटक करून गुन्हा उघडकीस आणण्याची कामगिरी police अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर police अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय police अधिकारी अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली pandharpur तालुका police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक Tayab Mujawar, PSI Bhosale, police head constable Gajanan Mali, police head constable Vinayak Kshirsagar, ASI Tondle, police head constable Rokade, police constable Sagar Gawali, police constable Awati यांच्या पथकाने केली आहे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करा.
16 जानेवारी 2025 रोजी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास शंकरगाव ते आंबेचिंचोली दरम्यान मध्य प्रदेश पासिंग असलेली पिकअप गाडी, किंमत रुपये 11 लाख, गाडीचा नंबर आहे MP 9 3010. ही गाडी मध्य प्रदेशहून शंकरगाव येथे आली असता तीन अज्ञात चोरट्यांनी आम्ही फायनान्स कंपनीचे रिकव्हरी अधिकारी आहे अशी बतावणी करून पिकअप चालक धनराज सामरा व त्याचा जोडीदार देवी सिंग यांना चाकूचा धाक दाखवून मारहाण करून सदरची पिकअप चोरून नेली होती. त्याबाबत pandharpur तालुका police ठाणे येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक 45/25, BNS कलम 309(6), 3, 5 या कलमानुसार रोड रॉबरीचा गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने माननीय police अधीक्षक साहेब श्री अतुल कुलकर्णी साहेब, माननीय अपर police अधीक्षक साहेब श्री रितम यावलकर साहेब, माननीय उपविभागीय police अधिकारी श्री अर्जुन भोसले साहेब यांनी केलेल्या मार्गदर्शनानुसार त्यांनी दिलेल्या सूचनाप्रमाणे pandharpur तालुका पोलिसांनी अतिशय हार्ड मेहनत घेऊन सदर भागातील सराईत गुन्हेगार, त्याचप्रमाणे फिर्यादीने दिलेले वर्णन, त्या वर्णना अनुषंगाने त्या भागातील 3 आरोपींचा शोध घेऊन सदर आरोपींना ताब्यामध्ये घेऊन त्याच्याकडे इंट्रोगेशन करून त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिल्यानंतर त्यांना सदर गुन्ह्याच्या तपासकामी अटक केलेली असून आरोपींची 3 दिवसाची police कस्टडी रिमांड माननीय न्यायालयाने दिलेली आहे. सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने गुन्ह्यात आरोपींनी चोरलेला 2 मोबाईल फोन, एक पिकअप गाडी, एकूण किंमत 11,25,000 रुपयाचा मुद्देमाल pandharpur तालुका पोलिसांनी जप्त केलेला आहे. अधिक तपास pandharpur तालुका police स्टेशन करत आहे.